विशाळगड प्रकरणी जालन्यात मुस्लिम समाजासह एमआयएमचे धरणे. जालन्यात मृत्युमुखी पडलेल्या वारकऱ्यांना मुस्लिम समाजाने वाहिली श्रद्धांजली. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड इथं अतिक्रमणाच्या नावाखाली हिंदुत्ववादी संघटनांनी गजापूर येथील मस्जिद, दर्गा आणि पवित्र कुराणची विटंबना केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज जालन्यात मुस्लिम समाजासह एमआयएम पक्षाच्या वतीने जुना जालना शहरातील लतीफशहा बाजार चौकात हे आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनाची सुरुवात काल राजूर रोडवरील घटनेत मृत्युमुखी पडलेल्या वारकऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड गजापूर इथं अतिक्रमणाच्या नावाखाली हिंदुत्ववादी संघटनांनी मस्जिद, दर्गा आणि पवित्र कुराणाची विटंबना केल्याने या घटनेचा देशभरातून मुस्लिम समाजाकडून निषेध करण्यात येतोय. जालना शहरातील लतीफशहा बाजार चौकात मुस्लिम समाज बांधवांनी शेकडोंच्या संख्येनं एकत्रित येत या घटनेचा निषेध केला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयास मुस्लिम समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. दरम्यान या आंदोलनात काल सायंकाळी राजूर रोडवरील घटनेत मृत्युमुखी पडलेल्या वारकऱ्यांना मुस्लिम समुदायाच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळी एमआयएमचे जिल्हा अध्यक्ष शेख माजेद, जमियतचे शेख इस्माईल, जोहेब अन्सारी, अनवर मणियार, फसिउद्दीन अन्सारी यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चलेगी, तेरा मेरा रिश्ता क्या, मस्जिदों से रिश्ता क्या, मस्जिदों पर हमलों की ये आस्था, नहीं सहेगा हिंदुस्तान.
खड़े रहेंगे, ये वादा आप लोगों को करना पड़ेगा. हमारे जालना में लीडरशिप की बहुत कमी है. जब भी ऐसे मसले होते हैं, कोई आगे आने के लिए तैयार नहीं होता. आप नौजवानों को आगे आना पड़ेगा. क्या होगा अल्लाह मालिक है, क्या होगा अंजाम की फिक्र आप और हम इंशाअल्लाह ताला बिल्कुल भी नहीं करेंगे. अगर अंजाम के बारे में सोचेंगे तो तुम्हारी और हमारी जवानी यहीं पर खत्म हो जाएगी. आज हमारे नस्लों को सीख देना है. हजरत टीपू सुल्तान रहमतुल्लाह अलैह ने जिस तरीके से अंग्रेजों को खदेड़ कर बाहर फेंका था, उसी तरीके से इंशाअल्लाह ताला ये संजीद सोच रखने वालों को आपको और हमको मिलकर और बिरादरान वतन को साथ में लेकर इनको इस हिंदुस्तान से बाहर फेंकने का काम इंशाअल्लाह ताला हमारा.